नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापुरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानंतर ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. राजाराम बंधारा या ठिकाणी नाल्यामधील कचरा वाहून आला. यामध्ये नागरिकांनी फेकलेल्या बॉटल्स, प्लास्टिक बॅग आणि इतरही कचऱ्यांचा समावेश आहे. यावेळी तब्बल 50 ते 60 टन कचरा काढण्यात आला. मोठ्या प्रमाणात साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न गंभीर असल्याचे दिसून आले.
Kolhapur शहरात काल प्रचंड पाऊस झाला. शहराच्या नदीच्या वरील भागातील जे गावं आणि शहरामधून आहे तिथून प्रचंड प्रमाणात प्लॅस्टिक आणि कचरा या ठिकाणी राजाराम बंधाऱ्याला जी पहिल्यांदा प्रथम काही लाकडं येऊन तटली त्याला येऊन तटलेला आहे. सकाळपासून आपण आता JCB, dumper आणि ट्रॅक्टर याच्या साहाय्यानं कचरा काढायचं चालू केलेलं आहे. साधारण अजून 2 तास आम्हाला लागू शकतात पूर्ण काम पूर्ण व्हायला. काल पण अनेक ठिकाणी जे चोक झाले त्यामध्ये मेजर कारण हेच होतं की प्लॅस्टिक आणि थर्माकॉल क्रॉसलाईनमध्ये अडकलेले होते. माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की कृपया आपण कोणत्याही प्रकारचा कचरा नदी, नाले किंवा ओढ्यामध्ये फेकू नये. त्यामुळं जो नैसर्गिक प्रवाह आहे तो चोक होऊन पाणी बाहेर येतो. 50 ते 60 टन कचरा या ठिकाणी निघू शकतो.